राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. ज्ञानेश्वरी जयंती निमित्त बदामबाई हायस्कूलमध्ये पसायदान अभियान कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर माऊलींनी जगाला ज्ञानामृत दिले-नवनाथ महाराज म्हस्के. ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंतीचे औचित्य साधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित सामाजिक समरसता मंचाच्या वतीने नेवासा येथील कैलासवासी सौ बदामबाई धनराज शेठ गांधी विद्यालयात आयोजित पसायदान अभियान कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर माऊलींनी नेवासे या पवित्र भूमीतून जगाला ज्ञानामृत दिले असल्याचे प्रतिपादन बाभळेश्वर येथील नवनाथ महाराज म्हस्के यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी बाभळेश्वर येथील नवनाथ महाराज म्हस्के, संयोजक वसंतराव कदम, अहिल्यानगर जिल्हा मंडळ सदस्या सौ शुभांगीताई कदम, सौ उमाताई वहाळणे, सौ सुवर्णाताई म्हस्के, अँड मयुरेश नवले, तालुका सदस्य श्यामभाऊ पवार, बदामबाई गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक विश्वनाथ नानेकर, माजी विद्यार्थी संघाचे सदस्य पत्रकार सुधीर चव्हाण हे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंती निमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे व ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक विश्वनाथ नानेकर यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रम संयोजक वसंतराव कदम यांनी प्रास्ताविक केले. यावेळी अँड मयुरेश नवले यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना समरसता शपथ दिली. नगरपंचायतच्या कर्मचारी सौ उलासाबाई चव्हाण व कामगार नेते सनी चव्हाण यांच्या हस्ते संत ज्ञानेश्वर महाराजांची आरती करण्यात आली. यावेळी बोलताना हभप नवनाथ महाराज म्हस्के यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांचे जीवनकार्य विशद करत संत ज्ञानेश्वर माऊलींनी नेवासा या भूमीतून ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली, त्या माध्यमातून जगाला ज्ञानामृत दिले. आज जगात खांबावर मंदिरे उभारली गेली, मात्र येथे खांबासाठी मंदिर उभारले असल्याचे सांगत पैस खांब हा भक्तांसाठी माऊलींचे मूर्तिमंत रूप असल्याचे त्यांनी सांगितले. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सामूहिक पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे शिक्षक संजय चौधरी, अजय आव्हाड, प्रशांत खंडाळे, जनार्दन शिंदे, राजेंद्र नाईक, बाबासाहेब दहातोंडे, शिक्षिका सुरेखा चौगुले, लता निकाळे, सुनीता मकासरे, श्रीमती सुसे व श्रीमती लिंबे, रमेश कुलकर्णी, राजेंद्र पटारे, कृष्णा गवळी, संभाजी गवळी, रामभाऊ शिंदे, श्री जोशी सर यांच्यासह विद्यार्थी पालक उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
उमजूया विश्वासाने बंधुत्व सांगूया.
विश्वब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवे राजा महाकैवल्य सेवकी साधू संत मनोवेदना. सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव. ज्ञानेश्वर महाराज की जय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
माझे बांधव आहेत.
सर्व भारतीय माझे बांधव आहेत.
मी नेहमी समानता, बंधुत्व
मी नेहमी समानता, बंधुत्व
आणि सामाजिक समरसता
आणि सामाजिक समरसता या मूल्यांचे पालन करीन.
मी जातीभेद,
मी जातीभेद, भेदभाव आणि विषमता यांचा त्याग करेल आणि सर्वांना सन्मान, शिक्षण आणि संधी
भेदभाव आणि विषमता यांचा त्याग करेल आणि सर्वांना सन्मान, शिक्षण आणि संधी मिळावात यासाठी प्रयत्नशील राहील.
पडल्या, त्यांना संस्कृत कवित्व करायची इच्छा झाली. ते तिथे एक त्यांनी कवित्व करून टाकलं. काष्टम कुरुते भुंगा हा, म्हणजे काष्टाला भुंगा कोरतोय. काष्ट म्हणजे काय? लाकूड. काष्टम कुरुते भुंगा हा भुसकटम पडते भुई ही. त्याचं भुसकट कुठं पडतं? भुईवर पडतंय. कवित्वम करीतो गंग्या लंगड्या भागुबाईचा जावई.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.